नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून शिराळा नागपंचमी उत्सव साजरा करावा असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी शिराळा येथे केले. शिराळा येथे नागमंडळांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना चव्हाण पुढे म्हणाले, नागपंचमीचा उत्साह ध्वनी मर्यादेचे पालन करावे व त्याचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी. मिरवणूक वेळेत सुरू करून वेळेत सांगता करावी. लेझर शोवर कारवाई केली जाईल. उत्सवाच्या निमित्ताने समाजकंटकांना नोटिसा काढल्या आहेत. अफवा पसरवू नये तसेच जुने व्हिडिओज टाकू नयेत. पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्यावे. प्रशासनाचे सहकार्य राहील. मिरवणूक शांततेत व कायद्याने आखून दिलेल्या चौकटीतच पार पाडावी. पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम म्हणाले, मंडळांनी मिरवणुकीचा रीतसर परवाना घ्यावा. स्वागत कमानी भक्कमपणे उभ्या कराव्यात. मिरवणुकीत अडथळा येईल असे कोणतेही कृत्य करू नये. यावेळी सम्राट शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सचिन नलवडे, लालासो तांबीट, युवा नेते संदीप कदम, प्रणव महाजन, संतोष हिरुगडे, अभिजित शेनेकर, संतोष कदम, वीरेंद्र पाटील, लाला मुजावर, संतोष कदम, अमोल काळे आदी नागमंडळांचे सदस्य उपस्थित होते.